माझ्या गावच्या वतीनं व आंबोडे ग्रामस्थाच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं, माझ्या तरुण शेतकऱ्याच्या वतीनं प्रथम मी आपलं सहर्ष स्वागत स्वागत करतो. मी यांचं कार्य दोन हजार बारा, तेरा आणि चौदाला बघितलेलं आहे. माझी राजकीय सुरुवात स्वाभिमानी शेतकरी संघटनेत झालेली आहे. अनिल भाऊंनी, दत्ता काकांनी, तानाजी भाऊंनी मला भावानं सांगितलं दोन हजार चौदाला माढा मतदारसंघातून सदाभाऊ खोत उमेदवारी होती, शिट्टी हे चिन्ह होतं. आम्हाला चहा प्यायला पैसा नव्हता. त्या काळात मी पंचवीस हजार रुपये खिशातलं घालवलं. इथून गाडी ती चार वाजंत्री घेऊन यायचो आणि अख्ख्या गावात शिट्ट्या वाजवून प्रचार केलता. आणि तुमच्याच आशीर्वादानं आज काय जी माझं जी सर्वस्व आहे ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळेच आहे, असं मी आज तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो. तुमच्यामुळे मला प्रेरणा मिळाली राजकारण समाजकारण कसं करायचं. आज मी बघितलं पडळ कारखाना असेल, गुंटूज असेल, जरंडेश्वर कारखाना असेल, पश्चिम महाराष्ट्रातला वीस हजार टन गाळप करणारा कारखाना. आणि भाऊ तुम्ही पाच तास बंद ठेवता, केवढी मोठी ताकद. अरे मंत्र्याला, आमदाराला, कलेक्टरला जमणार नाही पंधरा मिनिटं कारखाना बंद ठेवायला. नवा तू म्हणतो संघटना फाटली चिरली काय नाही, यांना काय माणसाची गरज नाही. ही बसलेली सगळी पक्षाची ही दहा हजाराला दहा बार येते. एम ए तिकीट एम ए तिकीट नाही यांचं काम बघितलंय, माफी मागतो तो उपअभियंता. आले भाऊ खरं खोटं आहे, माफी मागतो. आज डीपी अवेलेबल नाही, मी तुम्हाला गुंडवाडीला द्यायची आहे, चोराडला द्यायची आहे, डांबोडला द्यायची आहे, मी उद्या करतो तुम्हाला आईला बारामतीवरून पोच. ही दहा हजाराला दहा बारी येते. त्याच्यामुळं जर जरंडेश्वर कारखान्याचा रस्त्यावर उतरून पाच तास जर सगळं सातारा आणि तुमचा देवगडी हायवे जर पॅक करत असतील तर ही किती मोठी ताकद आहे. आज माझ्या मार्केट कमिटीमध्ये अकलूजवरनं, कराडवरनं एक नंबरचा माल मार्केटला आपण कॅरेटमध्ये भरून पोत्यामध्ये भरून पाठवतो. दोन नंबर तीन नंबरचा माल भरल्याला काय करतो आपण, बांधावर एखादा व्यापारी बोलवतो आणि त्याला घालतो. मार्केटमध्ये असं व्हायचं की मला त्याचा अंदाज नाही, मला यातलं काय अनुभव नाही. मग अनिल भाऊला मी एक दिवशी फोन केला, अनिल भाऊ मार्केटमधलं भाजीपाला खपवला, कराडात पंचावन्न रुपयानं जर वाटाणा जातोय तर माझ्या इथं चाळीसनं का जातोय? तर अनिल भाऊने मला सांगितलं की अरे दत्ता, एक नंबरचा माल कराड पुन्हा कोल्हापूरला जातोय आणि तुझ्या मार्केटला दोन नंबर तीन नंबरचा माल येतोय, कसं त्याला एक नंबरचा भाव भेटत? आणि वडूजमध्ये वडाखाली ज्योतिबा देवापाशी पहाटे पाच वाजता येऊन टेम्पो खाली करून जायचं दोन नंबर तीन नंबरचा माल, आणि ती व्यापारी तीच घ्यायची मायणीची, पुसेगावची, दहिवडीची. मग ही मार्केटला आला म्हटलं ही चालते का नाही, भीती होती. मग ह्यांनी स्वतः माझ्यासाठी हातात हात घालून काम केलं, त्या गाड्या धरल्या, त्याच्यावर केसेस केले, दहा दहा हजार रुपये दंड केलं. आणि तिथं सुद्धा मला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाहिजे तेवढी मदत केली. आणि जे कृषी उत्पन्न बाजार समितीचं आज भाजीपाला जे चालू झालंय चांगलं, त्यात पण तुमचा वरता शंभर टक्के चांगला आहे. हे पण मला आज जर बोलायचं झालं तर अजितराव मागच्या दोन महिन्यात व्हिडिओ आणि पेपर होतं, वाठारमध्ये सात लाख त्या शेतकऱ्यांना कर्ज भरलं होतं बँकेचं. आणि बाबू नुसतं ऊसासाठी धडपडत नाही, तीन महिने अजितदादा तीन महिने एक लोक काम करत नाही, ती बारा महिने काम करते ती. मागच्या दोन महिन्यामध्ये वाठारमध्ये एका शेतकऱ्यावरती जप्ती आली, जप्ती जेसीबी येऊन थांबला होता. ते व्हिडिओमध्ये दिसतोय बघा. ही तानाई भाऊ, ही सूर्यभाऊ सगळी होती. सात लाख भरलं होतं, एका मोठ्या पोटाचा हस्तक्षेप होता आणि अक्षरशः ती प्रॉपर्टी त्या दिवशी जप्ती झाली असती. यांचं कारण एवढं आपण स्वागत आणि कौतुक कमी आहे, ती जप्ती थांबली आणि ती सात लाख रुपये भरल्यानं जमा करून पावती द्यायला लावली. एवढी ताकद आहे यांच्यापाशी. आणि खरंच अनिल भाऊ, आज माझा पण दहा बारा एकर ऊस असतो, मला बी काय बाबा लाख रुपये फायदा झाला असेल, लाख रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. खाता मातीचं गाड्याचं पैसे निघतात. असं तुम्ही माझ्या शेतकऱ्याचा आशीर्वाद घेत राहा. तुम्हाला काय आमदारकी खासदारकी लढवाई नाही मला माहित आहे, पण तुम्ही चोवीस तास माझ्या मायबाप शेतकऱ्यासाठी अहोरात्र तुम्ही जी वेळ देता, कष्ट करता, ही खूप मोठी परमेश्वरानं तुमच्यासाठी दिलेली ही शक्ती आहे. आणि वेळ पडली तर तुम्ही तसं लोक राजकारणात लोकशाहीमध्ये उतरू बी शकता. कारण आज सातारा जिल्हा अनिल भाऊ आज तुमच्या संघटनेकडे बघतो खटाव तालुक्याच्या एवढी आक्रमक संघटना आहे. आम्हाला कधी बी हाक मारा, आम्ही आमचं राजकारणापुरतं पक्ष ठेवू, पण इतर वेळी स्वाभिमानी संघटनेशी चोवीस तास आम्ही बांधील राहू. आणि माझ्या इथे तुम्ही आला, माझ्या गावच्या वतीनं पुन्हा एकदा मी सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं स्वागत करतो व मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.